नमस्कार, तुम्ही पाहताय News24 Maharashtra. मी गणेश शिंदे. मराठी भाषेच्या मुद्द्यावर ठाकरे बंधू एकत्र आल्याने महाराष्ट्राच्या राजकारणात नवीन वादळ निर्माण झाले आहे. मराठी भाषेच्या मुद्द्यावर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोन बंधूंचा मुंबईत विजयी मेळावा पार पडला. या विजयी मेळाव्याने महाराष्ट्राच्या राजकारणात नवीन वादळ निर्माण केले आहे. आज झालेल्या मेळाव्यातील एक व्हिडिओ दाखवतो, तो तुम्ही पहा.
माझ्या बघितलं माझ्याकडे, काय रे म्हटलं, नाही ते सगळे खाली जावडेकर वगैरे सगळी मंडळी आली आहेत म्हटलं. बरं मग नाही ते म्हणतात ते मुख्यमंत्रीपदाचा विषय झाला आहे म्हणून. म्हटलं मग ते म्हणले काय झालं? ते म्हणाले सुरेशदादा जैन यांना मुख्यमंत्रीपदासाठी दोन्ही जणांनी सांगितलं की करायचं म्हणून. असं माझ्याकडे बघितलं त्यांनी. त्यांना जाऊन सांग महाराष्ट्राचा मुख्यमंत्री मराठीच होईल, दुसरा कोणी होणार नाही. मराठी माणूस, मराठी भाषा याच्यावर तडजोड होणार नाही, कोणत्याही परिस्थितीत होणार नाही.
पाहिलात, या मेळाव्यामुळे भारतीय जनता पक्षाला बचावात्मक पवित्रा घेण्यास भाग पाडले आहे, असे राजकीय विश्लेषकांचे मत आहे. आगामी काळामध्ये मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या घटनेचे दूरगामी परिणाम होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्रिभाषा सूत्रानुसार मराठी भाषेला डावलले जात असल्याच्या विरोधात राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी स्वतंत्रपणे आवाज उठवला होता. सरकारच्या निर्णयाविरोधात जनमत तयार झाल्यानंतर आणि दोन्ही भावांनी आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर सरकारने नमते घेतल्याचे चित्र निर्माण झाले. याच विजयाचा उत्सव साजरा करण्यासाठी आणि मराठी ऐक्याचे प्रदर्शन करण्यासाठी हा विजयी मेळावा आयोजित करण्यात आला होता. अनेक वर्षानंतर दोन्ही ठाकरे बंधू एकाच व्यासपीठावर आल्याने केवळ त्यांच्या कार्यकर्त्यांमध्येच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. आज झालेल्या मेळाव्यामुळे भाजपसमोर अनेक राजकीय आव्हाने उभी राहिली आहेत, ज्यामुळे पक्ष बॅकफुटवर ढकलला गेला आहे. मुंबई आणि राज्यामध्ये मराठी मते निर्णायक ठरतात. आतापर्यंत उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्यात या मतांची विभागणी होत होती. मात्र दोन्ही नेते एकत्र आल्याने ही मराठी मते पुन्हा एकदा ठाकरे नावाभोवती एकवटण्याची शक्यता आहे. यामुळे भाजप आणि एकनाथ शिंदे गटाच्या शिवसेनेला मोठा फटका बसू शकतो. भाजपने आतापर्यंत हिंदुत्वाच्या मुद्द्यावर राजकारण केले आहे, मात्र ठाकरे बंधूंनी मराठी अस्मितेचा मुद्दा आक्रमण आक्रमकपणे मांडून भाजपच्या हिंदुत्वाला आव्हान दिले आहे.
आम्ही मराठी बोलणारे तुमच्याही पेक्षा जास्त कडवट आणि कट्टर हिंदुत्व आहे, असे उद्धव ठाकरे यांनी या मेळाव्यात ठणकावून सांगितले. यामुळे मराठी विरुद्ध हिंदुत्व असा सामना रंगण्याची चिन्हे आहेत. भाजपसोबत सत्तेत असलेल्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेसाठी ही सर्वात मोठी धोक्याची घंटा आहे. ठाकरे बंधूंच्या एकजुटीमुळे शिवसेनेचा मतदार पुन्हा ठाकरेंकडे वळू शकतो, ज्यामुळे शिंदे गटाचे राजकीय महत्त्व कमी होण्याची भीती आहे. आगामी बीएमसी निवडणुकीत या नव्या आघाडीचा मोठा परिणाम दिसू शकतो. मुंबईत मराठी मतदारांची संख्या लक्षणीय आहे. जर ही मते एकत्रितपणे ठाकरे बंधूंच्या मागे उभी राहिली तर मुंबई महानगरपालिकेवर पुन्हा एकदा भगवा फडकणे त्यांना शक्य होऊ शकते. ठाकरे बंधूंच्या यशस्वी मेळाव्यानंतर भाजपने सावध प्रतिक्रिया दिली आहे. भाजप नेते केशव उपाध्ये यांनी या मेळाव्याला म मराठीचा नाहीच सत्तेचाच असे संबोधून ही केवळ निवडणुकीसाठी केलेली मनधरणी असल्याची टीका केली. तर अन्य काही नेत्यांनी हा मेळा हा मेळावा कौटुंबिक असल्याचे म्हटले आहे. मात्र या प्रतिक्रियांमुळे भाजपच्या गोटामध्ये भीती निर्माण झाल्याचे चित्र निर्माण झाले आहे. एकंदरीत राज आणि उद्धव ठाकरे यांच्या विजयी मेळाव्याने महाराष्ट्राच्या राजकारणाला नवी दिशा दिली आहे. या घटनेमुळे भाजपला आपल्या राजकीय रणनीतीवर पुनर्विचार करण्यास भाग पाडले असून आगामी काळामध्ये राज्यातील राजकीय समीकरणे मोठ्या प्रमाणात बदलण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तोपर्यंत आपण इथंच थांबूया. तुम्ही पाहत राहा News twenty four Maharashtra.